Conjunctivitis म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं झालं तर ते एक प्रकारचं इन्फेक्शन आहे. आपल्या डोळ्यामध्ये दोन बुबुळ आहेत, काळं आणि पांढरं बुबुळ. काळं बुबुळ म्हणजे आपलं प्युपिल असतं आतलं जे तुम्हाला शाईन करतं, आणि पांढरं बुबुळाच्या वरची एक पडद्यासारखी स्किन असते जी इलॅस्टिक असते, ती ट्रान्सपरंट असते, तिला कलर नाहीये, तिला आपण कंजंक्टायवा म्हणतो. तिचा जो मागचा भाग आहे पांढरं बुबुळ, त्याला स्क्लेरा म्हणतात. तिच्यामुळे ती आपल्याला व्हाईटिश दिसते. कंजंक्टायवा ही एक पडद्यासारखं कोटिंग करते आपल्या लीड्स पासून, म्हणजे आपले जे पापण्या आहेत पापण्यांना आतून कोटिंग करत करत वरती कोटिंग असते. त्या पडद्याचं किंवा त्या इलॅस्टिक मेम्ब्रेनचं जे इन्फेक्शन असतं त्याला आपण कंजंक्टाय कंजंक्टिव्हायटिस असं म्हणतो. जसे नॉर्मल इन्फेक्शियस आजारांचे प्रकार असतात त्याच प्रकारांमध्ये याचे प्रकार देखील मोडतात. जसं की बॅक्टेरियल कंजंक्टिव्हायटिस आहे, व्हायरल कंजंक्टिव्हायटिस आहे, सोबतच काही ॲलर्जिक कंडिशनमुळे होणारा देखील ॲलर्जिक कंजंक्टिव्हायटिस आहे. सोबतच डोळ्यामध्ये काही फॉरेन बॉडी म्हणजेच काही दगड, धूळ, माती किंवा काही जर दुसरा घटक गेला तर त्याच्यामुळे इरिटेशन होऊन होणारा कंजंक्टिव्हायटिस, त्याला इरिटेटंट कंजंक्टिव्हायटिस म्हणतात. असे बेसिकली चार प्रकार आपल्याला आढळून येतात कंजंक्टिव्हायटिसचे: बॅक्टेरियल, व्हायरल, ॲलर्जिक आणि इरिटंट. मुलांना जनरली आपण बघितल्यावर त्यांचा डोळा आपल्याला लालसर दिसतो, सोबतच डोळ्यातून सारखं पाणी गळत असतं आणि मुलं सारखं सारखं लहान असतील तर त्याला हात लावतात, कारण तो इरिटेट होतो आणि मुलांना आपल्या भाषेमध्ये म्हणायचं तर चुरचूर होते डोळ्यामध्ये, म्हणजे ते इरिटेट असल्यामुळे सारखा सारखा त्या ठिकाणी हात जातो आणि याच्यामुळे काय होतं, जे ऍक्टिव्ह इन्फेक्शन असेल डोळ्यामध्ये ते डोळ्यातले इन्फेक्शन कुठेही पसरू शकतं. मुलं सारखं सारखं वारंवार हात लावतात, डोळे लाल होणे, सोबतच डोळ्यातून सारखं पाणी येणे, प्रकाश सहन न होणे, सूर्यप्रकाश किंवा डार्क लाईट जर डोळ्यावर टाकला तो सहन न होणे, सोबतच व्हिजन थोडंसं आपल्याला वाटतं की थोडंसं ब्लरी झालेलं आहे, म्हणजे थोडंसं दिसायला कमी वाटतं, अशी शंका येते बऱ्याच वेळेस. या गोष्टी जर तुमच्या निदर्शनास आल्या की ब्लरी व्हिजन आहे, डोळा लालसर झालेला आहे, सोबतच डोळ्यातून सारखं पाणी गळतंय आणि चिकट पाणी येत आहे किंवा डोळे चिपकतायत तुमचे झोपेतून उठल्यावर किंवा चिकट चिकट स्राव कंटिन्यू आहे, डोळे सारखे लाल होत आहे, डोळ्याच्या आजूबाजूच्या भागामध्ये वेदना होत आहेत, तर तुम्ही नक्कीच लवकरात लवकर नेत्रतज्ञाला दाखवलं पाहिजे. कंजंक्टिव्हायटिसचे त्यांच्या टाईपनुसारच कारण आहेत. जसं की आपण म्हणू व्हायरल. व्हायरल कंजंक्टिव्हायटिस हा जनरली असोसिएटेड असतो व्हेरियस व्हायरसेसला. लहान मुलांमध्ये सर्दी खोकल्याचं प्रमाण खूप असतं आणि त्याच्यामध्ये एक ॲडेनो व्हायरस म्हणून व्हायरस आहे जो कॉमनली सगळ्या गोष्टींना इन्फेक्ट करतो. म्हणजे असोसिएटेड स्ट्रक्चर आहे, जसं की आपलं नाक झालं, <clears throat> कान झाले, त्या असोसिएटेड स्ट्रक्चरमध्ये जर तो व्हायरसचं इन्फेक्शन झालं आणि त्याच्याकडे जर वेळीच आपण लक्ष दिलं नाही तर ते डोळ्यांपर्यंत पोहोचून आपल्याला कंजंक्टिव्हायटिस होऊ शकतो किंवा स्पेसिफिकली डायरेक्ट डोळ्यावरही अटॅक होऊ शकतो. ॲडेनो व्हायरस म्हणून एक व्हायरस आहे, असे बरेचसे व्हायरस आहेत, पण मोस्ट कॉमनली आपल्याकडे दिसणारा व्हायरस हाच. त्याच्यामध्ये तुम्हाला ते व्हायरल इन्फेक्शन दिसतं आणि तो व्हायरल कंजंक्टिव्हायटिस आहे हे कसं ओळखायचं? त्याच्यामध्ये व्हायरल कंजंक्टिव्हायटिसमध्ये शक्यतोवर हा जो डोळे लाल होतात, सोबतच जे डिस्चार्ज होतो म्हणजे जे डोळ्यातून पाणी गळतं ते वॉटरी टाईपचं नेचर असतं त्याचं, म्हणजे पातळ पाण्यासारखा स्राव असतो डोळ्यामध्ये. आणि बॅक्टेरियलमध्ये काय असतं, जर तुम्हाला एखादं बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं आहे, ज्याने तुम्ही एखाद्या इन्फेक्टेड ठिकाणी जाऊन आलाय किंवा घाणीमध्ये जाऊन आलाय, तुमच्या डोळ्यात जर इन्फेक्शन बसलं तर ते बॅक्टेरियल इन्फेक्शन असतं. बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये एक पस चिकट असा चिकट स्राव येतो आपल्या डोळ्यातून, पांढरट पांढरट, ते बॅक्टेरियल असतं मोस्टली. सोबतच अजून मी तुम्हाला सांगितलं ॲलर्जिक. ॲलर्जिकमध्ये काय असतं, ॲलर्जिक हा सीझनल कंजंक्टिव्हायटिस सुद्धा आहे. जेव्हा पोलिनेशनचा सीझन असतो, म्हणजेच की मार्च, फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये आपलं जेव्हा हे पोलन ग्रेन्स वगैरे सीझन असतो, ज्याच्यामध्ये काय असतं नॅचरली जे फुलं किंवा हे वगैरे असतात त्यांचा पोलिनेशनचा सीझन असतो. त्याच्यामुळे मग काय होतात, हे जे पोलन ग्रेन्स वगैरे असतात ते हवेमध्ये पसरतात आणि ज्यांची इम्युनिटी कमी आहे त्याच्यावर अटॅक होतो. ॲलर्जिकचा अटॅक आहे, ज्यांचा आहार डिफिशियंट आहे यांच्यावर जास्त होतो, त्यांना ॲलर्जीज पण असतात, जसं धुळीची ॲलर्जी आहे, एखाद्या वस्तूची विशिष्ट ॲलर्जी आहे, तर त्यांना हा कंजंक्टिव्हायटिस जास्त प्रमाणात अटॅक करतो. इरिटेटिव्ह कंजंक्टिव्हायटिस म्हणजे डोळ्यामध्ये एखादी फॉरेन बॉडी म्हणजेच दगड, कचरा, माती, कसलाही प्रकारचा घटक गेला असेल तो तिथे जाऊन इन्फेक्शन करून ती जागा लालसर करतो, त्याला आपण इरिटेटिव्ह कंजंक्टिव्हायटिस म्हणतो. डायग्नोसिस करण्यासाठी जेव्हा पेशंट्स आपल्याकडे ह्या कंप्लेंट्स घेऊन येतो तेव्हा बेसिकली तुम्ही प्रायमरी एक्झामिनेशन मध्ये बघता की डोळा लालसर आहे, टॉर्च टाकून बघितल्यावर मुलाला कोणाकोणाला लाईट सहन होत नाही, डोळा लालसर आहे, पाणी गळत आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे एक इन्स्ट्रुमेंट आहे स्लिट लॅम्प मायक्रोस्कोप, त्याच्यामध्ये आपण डोळ्याचा पूर्ण अँटेरियर भाग चेक करू शकतो. त्याच्यामध्ये पूर्ण थरोली आपण तपासणी करतो, फिजिकल तपासण्या होतात की कोणत्या प्रकारचा डिस्चार्ज आहे, काय आहे. आणि जर आपल्याला बॅक्टेरियल निदान करायचं असेल तर आपण त्याचा एक स्वॅब घेतो, म्हणजे जो डिस्चार्ज आहे डोळ्यामध्ये त्याचा स्वॅब काढून तो आपण पॅथॉलॉजी लॅबला पाठवतो की कल्चर आणि सेन्सिटिव्हिटीची टेस्ट करतो, म्हणजेच कोणत्या प्रकारच्या जीवाणूने त्या ठिकाणी इन्फेक्शन केलेलं आहे त्याच्यानुसार मग आपण वेगळे वेगळे अँटीबायोटिक ड्रॉप्स वापरू शकतो. हे बॅक्टेरियलसाठी झालं. व्हायरलसाठी तुम्हाला व्हायरल कंजंक्टिव्हायटिस हा काही एवढा घाबरण्यासारखा मुद्दा नाही, तो जनरली स्वतःहूनच कमी होतो, रिझॉल्व्ह होतो, बऱ्याच वेळेस असं आढळून आलेले. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त काय करावं लागतं, वार्म कंप्रेस करावं लागतं. वार्म कंप्रेस म्हणजेच काय, तुमचा एक हात रुमाल किंवा असा एक कपडा घ्यायचा, तो थोडासा तव्यावर, इस्त्रीवर किंवा हातावर घासून घासून गरम करायचा आणि तो डोळ्यांवर असा ठेवायचा. डोळ्यांना फक्त वार्म कंप्रेशन द्यायचे आणि जर काही खरखर किंवा डोळ्यामध्ये खरखर जाणवत असेल तर एखादा स्टराईल लुब्रिकेटिंग ड्रॉप आपण वापरू शकतो. आणि इरिटंट कंजंक्टिव्हायटिस मध्ये देखील तुम्ही सोयीनुसार ड्रॉप वापरू शकता. सोबतच जे कॉज आहे की ज्या इरिटेशनमुळे तुम्हाला कंजंक्टिव्हायटिस झालाय ते आधी तुम्हाला फाइंड आउट करून, जसं की एखादी फॉरेन बॉडी असेल, ती काही डोळ्यामध्ये दगड वगैरे काही गेला असेल तर ते काढून तुम्हाला म्हणजे मायक्रोस्कोपच्या अंडर चेक करून तिची तीव्रता बघून ते काढून त्याच्यानुसार तुम्हाला पुढे ट्रीटमेंट करता येईल. डायग्नोसिसमध्ये स्पेसिफिकली तुम्हाला फिजिकलीच खूप कळून जातं लगेच. जर एखादं स्पेसिफिक करायचं असेल तर ते कंजंक्टिव्हायटल आपण करू शकतो की कल्चर अँड सेन्सिटिव्हिटी टेस्ट आपण करू शकतो बॅक्टेरियलमध्ये, जेणेकरून तुम्हाला त्याचं निदान झालं पाहिजे की कोणत्या बॅक्टेरियाने तुम्हाला इन्फेक्शन होतं.
कंजंक्टिव्हायटिसला प्रिव्हेंट करण्यासाठी महत्वाचं आहे, तुम्ही जेव्हा घराच्या बाहेर पडता, उष्णता वगैरे जास्त असेल किंवा जे काही पोल्युटंट्स, एअर पोल्युटंट्स असतील त्याच्यापासून प्रोटेक्शन करण्यासाठी तुम्ही गॉगल्स वापरू शकता. युव्ही रेज पासून प्रोटेक्शन करण्यासाठी तुम्ही ते U V light protective goggles shade येतात ते वापरू शकता किंवा डार्क गॉगल्स वापरू शकता. सोबतच तुम्ही जर बाईकवर किंवा स्कूटीज गाडीवर जर फिरणार असाल जास्त प्रमाणात तर तुम्ही ते सनग्लासेस वगैरे वापरले पाहिजेत, जेणेकरून तुमच्या डोळ्यात ते हानिकारक जे रेज आहेत त्याच्यापासून तुमचं प्रोटेक्शन होईल. सोबतच तुमच्या डोळ्याला हात लावताना तुम्ही काळजी घेतली पाहिजे की तुमचे हात हे स्वच्छ आहेत. त्याच्यामुळे तुम्ही फ्रिक्वेंटली हँडवॉश केला पाहिजे आणि हँड आणि Eye Hygiene हे ठेवलेच पाहिजे. त्याच्यासोबतच पुरेशी झोप तुम्ही घेतली पाहिजे. पुरेशी झोप जर नाही घेतली तर तो I strain develop होतो आणि तो आय स्ट्रेनमुळे तुमचे डोळे आधीच थकलेले असतात आणि तुम्ही ओव्हरवर्क केलं किंवा बाहेर वातावरण पडलात तर ते अशा इन्फेक्शनला लवकर बळी पडतात. त्याच्यामुळे तुम्ही ही काळजी घेतली पाहिजे. सोबतच ब्लिंक रिफ्लेक्स खूप महत्वाचा, जो मी तुम्हाला मुलांमध्ये सांगितला. कंटिन्युअस ब्लिंक चांगलं केलं पाहिजे पंधरा ते वीस वेळा, जेणेकरून तुमचे डोळे मॉइस्ट राहतील आणि ते कोरडे होऊन इन्फेक्शनला लवकर बळी पडणार नाही. सोबतच जर डाएट चांगला असेल तर लवकर तुम्ही तुमची बॉडी बऱ्यापैकी रेजिस्टंट असते. I health strong असल्यामुळे तुम्ही इन्फेक्शनला लवकर बळी पडत नाही. त्याच्यामुळे lifestyle आणि डाएट ह्या गोष्टीवर खूप जास्त भर देणं महत्वाचं.